बारीकराव श्रीपती पोटरे, राहणार पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
तुम्ही पोटरे आता पहिल्यांदाच पुण्याकडे आला आहात, बरोबर?
पाहिजे.
तुमच्या हातात बर
मी इथं पुष्कळ दिवस होतो. शनिवारवाडा पनोडी म्हणायची आणि भोसले कंपनी ना, तानाजी भोसले, ते आपले पाहुणे जुने.
बर बर बर
तुपे, ते आता ती तुपेची मुलगी दिलेली, ती खासदार आमदार पूर्वीचेच आहेत. तसं काय नाही, पाच हजार वर्षापूर्वी इकडे निघालं ना, पाच वर्ष आम्हाला काय कळायचं.
बरोबर आहे. तुम्ही आता पुण्याकडे आलेला आहात. तुम्ही आता वय किती तुमचं? ब्याण्णव.
हा,
आज तुम्ही क्लिपमध्ये पहा, ब्याण्णव वर्ष शेतकरी आहेत पोटरे. आज तुम्ही काय घेऊन आला होता?
हे कांदा.
आणि तुमच्या डाळिंब पण आहे.
हा
मग तुम्ही कांदा घेऊन आलाय का डाळिंब घेऊन आलाय?
नाही, कांदा घेऊन
बर, मग तुमचं हे डाळिंब कोणाचं आहे?
हे डाळिंब आपलं शंभर म्हणून आणला दाखवायचं.
हे सॅम्पल म्हणून तुम्ही दाखवाय आणलंय. अरे वा. बर, तुम्ही याच्या अगोदर आपल्याकडे आला होता का पुण्याकडे?
नाही, कधीच नाही.
बर, मग तुम्ही इकडंच कसं काय वळाला? म्हणजे काय वाटलं तुम्हाला इथं शेतकरी आल्यानंतर?
आता थोडं मार्केटमध्ये फिरतं माणूस हळूहळू, म्हणजे चला पाहावं कसं काय काय आहे का नाही.
शेत... बर बर
बरं, ह्याच्यात काय आपली अपेक्षा नाही काही किंवा आपल्याला फायदा मिळावा किंवा काही कोणाकोण दोन रुपये घ्यायचे अशी अपेक्षा काही नाही है ना.
बरोबर.
आता एक सौजन्य म्हणजे काय की शेतकऱ्यांनी बी समाधानकारक वागलं किंवा मालाचं मार्केट तुम्ही चांगलं काढताय, पुढे रिज असेल तसा भाव देतात, तर काय दोन टक्के कमिशन खात असेल, याच्या पलीकडे काय नाही.
कमिशन हे आपण शेतकऱ्याच्या पट्टीमध्ये कधीच कापलेलं नाहीये. परंतु परंतु तुम्ही जे आता इकडे वळाला आहात ते मी तुम्हाला पाहिलं म्हणून तुम्हाला विचारलं. आता तुम्ही काय म्हणले की मला इथं चांगलं वाटलं, तुम्ही काय म्हणले?
हा, मग इलेक्शन वाटल्यास माणूस म्हणतो ना, चला पाहू बाबा काय दोन गोष्टी बोलू, त्यांचा आपला संपर्क झाला तर आपला माल इथे आहे की नाही.
आता हे शेतकरी इथं बसलेले दिसतात तुम्हाला, हे इतर ठिकाणी तुम्हाला असं दिसतात का एकत्र बसलेले असे?
शेतकरी सुद्धा एक वर्ग असा आहे की त्यांच्या खांद्यावर जो असतो आणि उत्पादन करतात आणि विक्रीचा अधिकार नसतो त्याला.
बरोबर आहे.
आता तुम्ही बाहेर माल पाठवता, त्यांचे एवढे रेंज बाहेर जात नाही, मग तुमचा संपर्क व्यापाऱ्याशी दिल्ली म्हणा कुठं बाहेर जाईल आहे का नाही.
आपल्याकडे देशभरातला व्यापारी वर्ग उपलब्ध आहे, त्याच्यामुळं सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी निश्चितपणे रात्रीचा माल घेऊन येतात. रात्री माल आल्यानंतर तो माल खाली करून पलटी मारून निवड करून सगळ्या गोष्टी इथं तुम्ही पाहिल्या असतील किंवा आता इथून पुढे आल्यानंतर आवर्जून पहा की जेणेकरून तुमच्या मनात काही ज्या काही शंका असतील त्या शंका नक्की दूर होऊन जातील.
शंका काहीच नसते, मार्केट खालवर होतं हे जाणवं आणि तुम्हाला बी जेवढा कसून विकता विकता तेवढं विकित आहे.
शंभर टक्के आपण शेतकऱ्याचा माल जेवढा कसून विकता येईल तेवढा आम्ही नक्कीच प्रयत्न करत असतो.
हा, जर पुढे जर रेंज नसेल तर तुमचा विरोध नसतो का?
बरोबर आहे. बाबा लक्षात घ्या, मी युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आवरून सांगेल, बाबा आज पहिल्यांदाच मार्केटला कांदा घेऊन आले होते आणि ते मार्केटमध्ये फिरता फिरता सहज इकडे आले आणि मी त्यांना विचारल्यानंतर त्यांच्या मनातल्या भावना फक्त जाणून घ्यायचा प्रयत्न करून घेतला.
बाबांचं वय जवळपास ब्याण्णव ब्याण्णव वर्ष आहे. बाबांनी खूप जुना काळ गाजवलेला आहे आणि ते चेअरमन पण आहेत मुंबईच्या त्या माथाडी सॉरी पन्नास हजार कामगार त्यांच्या अंडर अगदी सगळे होते, म्हणजे त्याचे चेअरमन आहे स्वतः.
कामगार पन्नास हजार कामगार आणि नगरला पाचशे कामगार परमनंट आणि मला
मी बाबा एकच मिनिट, मी आवरून तुम्हाला सांगेल की आपणही शेतकऱ्याला मला वाटतं तुम्ही तुमचा माल न घेऊन येता, तुम्ही गेल्या ज्यावेळेस ज्यावेळेस आला होता त्यावेळेस तुम्ही अशोकराव काळेंचा माल काळेंचा माल तुम्ही घेऊन आला होता, पण त्यांचा माल होता तो सॉरी तुमचा माल होता, त्यांचा माल होता.
तर तो त्यांचा होता.
हा, आणि आज तुम्ही माल घेऊन आला स्वतः तुमचा, मग तुम्हाला काय वाटतं तुम्हाला स्वतः देत आलं?
हो, स्वतः माल.
तुमचं नाव सांगा मला.
कुमार भास्कर माने, राहणार दसमी नगर.
नाही, बरोबर आहे ना, योग्य विचार काय हरकत आहे आपलं.
तर ते पाहिलं मी व्यवस्थित, म्हणजे मा मापबीप घेताना एकदम व्यवस्थित वाटलं मला ते.
रात्री माल खाली करणे, पलटी मारणे, निलावाच्या प्रक्रियेमध्ये किंवा वजन काट्याच्या प्रक्रियेमध्ये किंवा कुठल्या कामगारांनी तुम्हाला पैसे मागितले का आमच्या?
हा, खाली कर हो, पलटी मारणे. नाही नाही नाही, पैसे बिशे काही नाही मागितले. बाकी व्यवस्थित सिस्टीम आहे सगळी पाहिली आहे.
तुम्ही इथून मार्ग माग कुठल्या इतर मार्केटला गेलते का किंवा पुण्यामध्ये इतर ठिकाणी गेलते का कधी?
नाही नाही, मी इथं चालवलं पाहिजे.
बाकीच्या इतर मार्केटला कुठे गेलते का बाहेरच्या राज्यामध्ये किंवा कुठं महाराष्ट्रामध्ये?
नाही नाही, नगर मग. नाही, नगर फक्त मग नगर.
बर, इतर मार्केटमध्ये तुम्हाला काय जाणवलं? इथं आल्यानंतर तिथं काय जाणवलं? इकडं
मग तसं सिस्टीम जी जी आहे ना व्यवस्थित, म्हणजे बुवा, एक निलावाची पद्धत, ते बी मालाची किंमत होती व्यवस्थित, व्यवस्थित वाटलं मला. आणि बाकी वजनामध्ये बी एकदम हे वाटलं.
ट्रान्सपरन्सी जाणवली तुम्हाला इथं? ट्रान्सपरन्सी म्हणजे क्लिअरिटी जाणवली का?
हो, क्लिअरिटी आहेच ना.
बरं, म्हणजे हेच महत्वाचं असतं. शेवटी किती काय केलं तरी आपण समोर ज्यावेळेस माल विक्री होतो त्यावेळेस माल दोन पाच रुपये कमी जाईल जास्त जाईल हे नजरे समोर गेलेलं असतं. आणि आपण युट्यूब चॅनल आवर्जून काढलेला आहे की युट्यूब चॅनलवरती आवर्जून शेतकरी बांधवांना तुमचा हलका माल, चांगला माल, मध्यम क्वालिटीचा माल कसा जाईल हे आवर्जून या ठिकाणी आपल्याला युट्यूबवरती कळत असतं. युट्यूब चॅनल पाहता का तुम्ही?
पाहिलं का परत?
बरं, युट्यूब चॅनलवरती जे आहे तेच इथे येतंय की त्याच्यापेक्षा चुकीचं काय येतंय?
नाही नाही, तेच आहे तेच.
म्हणजे हे महत्वाचं आहे, कारण का आपण जे शेतकऱ्याची मुलाखत आहे तीच आपण शेतकऱ्याची बांधवांची, व्यापाऱ्यांची आपण जी काही घडामोड असेल म्हणजे मार्केटला रेट कमी होतील जास्त होतील हे आपण युट्यूब चॅनलवरती आपण नक्की सांगत असतो. इथून पुढच्या काळामध्ये आता मला कालचा जरा इफेक्ट जाणवला पाहिजे, जाणवला नाही मला तो इफेक्ट जरा आज जाणवला, म्हणजे आजचाही थोडासा दिवस निघून गेला. आता इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आता बकरीद समजा सोमवारी, पण त्याचा इफेक्ट आता रविवारी काय व्हायची गरज नाही, कारण आता आजचे माल आहेत, कालचे माल होते हे ईदच्या दिवशी विकायला जाणार होते, त्यामुळे थोडासा फरक जाणवला आधी, परंतु रविवार नंतर इफेक्ट जाणवणार नाही. परंतु मी युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आवर्जून सांगेल, जर पाऊस असेल किंवा नसेल तर आता रविवारची जी विक्री असते त्या दिवशी मालाची आवक जास्त होत असते, परंतु आपण जर माल काढणार असाल तर माल हा सकाळी लवकर माल तोडला पाहिजे आणि सकाळी गाडी लवकर बारा एक वाजता गाडी जर सोडली, जी लांबून शेतकरी येतात, बीड साईडने येतात, जालना साईडने येतात, कारण तुम्ही पाहिलं असेल जालना, हिंगोली आणि बुलढाणा, काही तिकडचे शेतकरी आहेत, काही कर्नाटकचे शेतकरी आहेत, अशा शेतकऱ्यांना मी नक्कीच सांगेल की आपण आपली गाडी लवकरात लवकर घेऊन कसं मार्केटला पोहोचताल आणि आल्यानंतर आपल्या मालाची निवड प्रक्रिया कशी लवकर होईल याची आपण नक्कीच काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी आपण माल लवकर तोडून लवकर विक्रीसाठी माल पाठवून दिला पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.